मराठवाड्यात, विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात गेल्या आठवडाभरात पावसाचं अक्षरशः तांडव बघायला मिळालं. लोकांची फक्त पिकच नाही तर जमिनीवरची मातीसुद्धा वाहून गेली. नद्या एवढ्या दुथडी भरून वाहत होत्या की पोटच्या लेकरासारखी सांभाळलेली दुभती जनावरं असतील, शेळ्या मेंढ्या असतील किंवा कोंबड्या असतील, या डोळ्या देखत वाहून जाताना शेतकरी अगदी हातबलपणे बघत होता. आता सगळा संसार मोडून पडलेला असताना हा मोडून पडलेला संसार पुन्हा उभा करण्यासाठी शेतकऱ्यांना सरकारकडून भरीव मदतीची अपेक्षा आहे. आता मंत्र्यांचे दौरे सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांनी 2215 कोटींची मदत जाहीर सुद्धा केलेली आहे. पण ही मदत पुरेशी आहे का? शेतकऱ्यांचं नेमकं काय आणि किती नुकसान झालंय आणि त्या नुकसानीच्या प्रमाणात ही मदत दिली जाते का? काही वर्षांपूर्वी सांगली आणि कोल्हापूरला सुद्धा असाच भीषण पूर आला होता. त्यावेळी सुद्धा सरकारनं मदत केली होती. आता ती मदत आणि आता मराठवाड्यात मिळणारी मदत यामध्ये किती फरक आहे की मदत देण्यास सुद्धा मराठवाड्याला सावत्र मुलांसारखी वागणूक तर दिली जात नाहीये ना. सोबतच या पुरामुळं मराठवाड्यातलं जनजीवन हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. आता ते पूर्वपदावर आणण्यासाठी आणखी नेमक्या काय काय उपाययोजना करण्याची गरज आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून शोधण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची हीच योग्य वेळ आहे असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या आठवडाभरात संपूर्ण मराठवाडा असेल, विदर्भातला काही भाग असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, या सगळ्या भागात पुरानं हाहाकार उडवून दिलाय. बीड आणि धाराशिव जिल्ह्यात तर एवढा पाऊस झालाय की गेल्या 100 वर्षात तिथं तेवढा पाऊस कधीच पडला नव्हता आणि तो सुद्धा फक्त 6 तासांमध्ये पडलाय. आता आकडेवारीत जर आपल्याला सांगायची झाली तर 65 मिलीमीटर पाऊस जेव्हा आपल्याकडे होतो तेव्हा अतिवृष्टी झाली असं आपल्याकडे मानलं जातं आणि तेवढा पाऊस आपल्याकडे जेव्हा होतो तेव्हा अतिवृष्टीच्या निकषानुसार शासकीय मदत दिली जाते. आता अतिवृष्टी झालेल्या भागात नेमका किती पाऊस पडला हे तुम्हाला माहिती आहे? तर तिथं 100 मिलीमीटरपेक्षा सुद्धा जास्त पाऊस पडलाय आणि तो सुद्धा फक्त 6 तासांमध्ये. एवढंच नाहीये तर काही ठिकाणी 200 मिलीमीटरपेक्षा सुद्धा जास्त पावसाची नोंद झाली आहे.
आता विचार करा, जिथं 65 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर अतिवृष्टी म्हणतो, तिथं 200 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर काय हाहाकार उडाला असेल याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. आता बीड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल किंवा लातूर जिल्हा असेल, हे जिल्हे परंपरागतरित्या दुष्काळी पट्टा म्हणून ओळखले जातात. म्हणजे इथं फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून टँकर सुरू होतात. आता अशा भागातल्या नद्यांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर पाणी हे आलेलं नाहीये. त्यामुळं भौगोलिकदृष्ट्या या नद्यांची पात्र ही तुलनेने उथळ आहेत. आता अशा उथळ पात्रात जेव्हा 100 किंवा 150 मिलीमीटर पाऊस पडतो आणि तेवढं पाणी तिथं येतं, तेव्हा तिथल्या नद्यांची ते पाणी वाहून नेण्याची क्षमताच नाही आहे. म्हणजे ज्या भागातल्या नद्या जास्तीत जास्त 50,000 ते 1 लाख क्युसेस पाणी वाहून नेऊ शकतात, त्या भागात जर 2.5 ते 3 लाख क्युसेस पाणी आलं तर आता त्या नद्याच्या उथळ पात्राचं काय झालं असेल याचा विचार तुम्ही करू शकता. आता तेवढं पाणी आल्यामुळं नदीच्या पात्रात तर ते पाणी मावत नाहीये, मग ते पाणी आजूबाजूच्या भागात पसरायला सुरुवात झाली आणि हे पाणी पसरल्यानंतर नदीच्या दोन्ही बाजूंनी 1.5-1.5 किलोमीटरचा पट्टा धरून पाणी वाहायला लागलं. आता दोन्हीकडं 1.5-1.5 किलोमीटर म्हणजे 3 किलोमीटरच्या पट्ट्यात जेवढ्या जमिनी होत्या तेवढ्या जमिनी खरबडून गेल्यात. त्यामुळे या भागातली पिकं तर गेलेलीच आहे, पण जमिनीवरची मातीसुद्धा गेलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं या हंगामातलं पीक गेलेलंच आहे, पण पुढच्या हंगामातलं पीक त्याला घ्यायचं असेल तर जमिनीवर माती राहिलेली नाही आहे. आता जर त्याला पुढचं पीक घ्यायचं असेल तर त्याला कुठून तरी माती आणावी लागणार आहे आणि ती त्याच्या जमिनीवर टाकावी लागणार आहे आणि त्यानंतरच त्या ठिकाणी शेती होऊ शकणार आहे. आणि माती आणायची म्हटलं तर त्याला किती प्रचंड खर्च लागू शकतो याची जाणीव तुम्हालाही असेल. आता हा खर्च शेतकऱ्यांनी नेमका कुठून करायचा हा मुख्य मुद्दा आहे. बरं, आता फक्त 3 किलोमीटरच्या पट्ट्यातल्या जमिनी वाहून गेल्यात का? तर तसंही नाही आहे. कारण आता मुख्य नदी ज्यावेळी वाहत असते त्यावेळी उपनद्या असतील किंवा नाले असतील, ओढे असतील, यांचं पाणीसुद्धा नदी पोटात घेते आणि नदी त्या प्रकारे पुढं वाहत जाते. पण नदीतच एवढं पाणी होतं की नदी 3 किलोमीटरचा पट्टा धरून वाहत होती, तर ती नदी ओढ्या नाल्याचं पाणी कसं आत घेणार हा प्रश्न आहे. आता हे पाणी नदीनं पोटात घेतलं नाही म्हणून त्या पाण्याचा पाठीमागं फुगवटा तयार झाला आणि ते पाणी नदीच्या समांतर व्हायला लागलं. आता त्यामुळं अनेक ठिकाणी या 3 किलोमीटरच्या पट्ट्याला सोडून सुद्धा पलीकडच्या जमिनी वाहिल्यात. पाणी एवढं प्रचंड होतं की काही ठिकाणी या नद्यांची पात्रच बदललेली आहेत आणि त्यांनी वेगळंच पात्र धारण केलेलं आहे. अनेक ठिकाणी पाझर तलाव हे फुटलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी एवढ्या खरवडल्यात की त्या जमिनीतला फक्त खडक दिसतोय.
तुम्हाला या गोष्टीचा अंदाज यावा यासाठी हा व्हिडिओ बघा. आता हे जे पाणी वाहतंय तो काही ओढा किंवा नाला नाहीये, तर ते एका शेतकऱ्याच्या शेतातून वाहणारं पाणी आहे. आता एवढं पाणी जर शेतकऱ्याच्या शेतातून वाहत असेल तर त्याच्या शेतात माती काय, खडक तरी राहील का, हाच प्रश्न आहे. आता या पुरात फक्त पिकांचं आणि शेतीचंच नुकसान झालेलं नाहीये, तर लोकांची दुभती जनावरं ही एकतर वाहून गेलीत किंवा गोठ्यात तरी मरून पडली आहेत. शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा कोंबड्या असतील यांचा तर तपासच लागत नाहीये. नदी आणि नाल्यांच्या एवढ्या मोठ्या प्रवाहामुळं शेतकऱ्यांच्या विहिरी या बुजल्या गेल्यात, त्यात गाळ जाऊन बसलाय. आता तो गाळ ओला आहे तोपर्यंत बाहेर काढण्याची गरज आहे. आता तो बाहेर काढला नाही तर तो पाण्याच्या स्रोताला बंद करू शकतो आणि तसं जर झालं तर या विहिरी कामातून गेल्या म्हणून समजा. अनेक ठिकाणी लोकांचे बोरवेल सुद्धा बुजलेत, मोटारी वाहून गेल्या, सौर पंपाच्या प्लेट वाहून गेल्या, जमिनीतल्या पाईपलाईन वाहून गेल्या, ठिबक सिंचन वाहून गेलं, कांदा शेड वाहून गेले. आता तुम्हाला वाटत असेल की जेवढ्या भागातून पाणी वाहत होतं तेवढाच भाग बाधित झाला असेल, पण तसं अजिबात नाहीये. ज्या ज्या भागाच्या जवळ कोणती नदी, नाला किंवा ओढा नव्हता त्या भागात सुद्धा पावसाचं पाणी साठलेलं होतं आणि एवढं साठलं होतं की तिथली 100% पिकं ही वायाला गेलेली आहेत. आता उदाहरणच सांगायचं झालं तर माझ्या शेताचं घ्या. माझं शेत हे जालना जिल्ह्यात आहे. माझ्या शेताच्या आजूबाजूला कोणताही ओढा नाही आहे, नाला नाही आहे किंवा नदी नाही आहे, तरीही सध्या शेतात तळं साचलेलं आहे. गेला आठवडाभर शेतातून पाणी वाहत आहे, विहीर ओव्हरफ्लो झाली आहे. आता आमच्याकडे ऊस आहे, त्या ऊसात आठवडाभर झालं पाणी साठलेलं आहे, त्यामुळं ऊसाच्या मुळ्या ह्या सडायला सुरुवात झाली आहे. आता एकदा का मुळ्या सडल्या की पावसाळा संपल्यानंतर आपण पाणी जरी दिलं तरीही ऊसाला पाणी बसत नाही आणि ऊस तेवढं वजन काही देत नाही. त्यामुळं अशा प्रकारे सुद्धा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. आता हे झालं ऊसाचं, पण सोयाबीन असेल, सरकी असेल, तूर असेल, ही सगळी पिकं पुरती कामातून गेलेली आहेत. आता ही सगळी परिस्थिती असताना सरकारनं कोणत्याही अटी शर्ती न लावता आणि पंचनामे न करता सरसगट मदत केली पाहिजे, पण सरकार तसं करताना दिसत नाहीये. आता सरकारी पातळीवर मला ज्या अपडेट मिळाल्यात त्यानुसार आज घडीला 70 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमिनीवरची पिकं ही 100% खराब झालेली आहेत आणि हा आकडा जवळपास 1 कोटी हेक्टरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन सुद्धा सरकारनं किती मदत दिली आहे, तर सरकारनं फक्त 2215 कोटी रुपये दिलेत.
आता 70 लाख हेक्टर भागिले 2215 कोटी रुपये हा हिशोब तुम्हीच तुमचा करा आणि शेतकऱ्याच्या हातात काय आलंय याचा अंदाज तुम्हीच बांधा. म्हणजे सोप्या शब्दात जर सांगायचं झालं तर सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. आता एकीकडे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसत असताना त्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत कुंभमेळ्यासाठी 14,000 कोटी रुपये सरकारनं सढळ हाताने मंजूर केलेत. म्हणजे सरकारला कुंभमेळ्याचा इव्हेंट महत्त्वाचा वाटतो, पण शेतकऱ्यांचा जीव महत्त्वाचा वाटत नाही. शेतकऱ्यांसाठी पैसे मागितले तर तिजोरीत खडखडाटे असं सरकार म्हणतंय, पण कुंभमेळ्याला देण्यासाठी 14,000 कोटी रुपये सरकार कुठून तरी अरेंज करतंय. आता माणसांचे जीव महत्त्वाचे आहेत की धर्म महत्त्वाचा आहे याचा सुद्धा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आता सरकार फक्त कुंभमेळ्यावर खर्च करताय का, तर तसंही नाही आहे. सरकार 86,000 कोटी रुपये खर्च करून शक्तिपीठ महामार्ग बनवतंय, तो सुद्धा कोणीही मागितलेला नसताना. त्यासाठी पैसे बरोबर सरकार उभं करताना दिसतंय, पण शेतकऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी सरकारला पैसे उभा करता येत नाहीयेत. ही मोठी शोकांतिका आहे. आता या मदतीचे आकडे तर सोडा, पण नुकसान भरपाईच्या निकषांमध्ये सुद्धा मोठा घोळ करून ठेवलेला आहे. म्हणजे आधीच्या नियमानुसार शेतकऱ्यांना हेक्टरी 13,500 रुपये भरपाई मिळत होती आणि ती सुद्धा 3 हेक्टर जमिनीसाठी दिली जायची. पण देवेंद्र फडणवीसांनी तो नियम बदलला आणि ही नुकसान भरपाई 8,500 रुपये केलेली आहे आणि जमिनीची मर्यादा सुद्धा 3 हेक्टरवरून 2 हेक्टरवर आणली. म्हणजे सरकारी मदतीसाठी कमीत कमी शेतकरी कसे पात्र होतील याचा प्रयत्न फडणवीसांनी केलाय. एवढंच नाही तर सरकारनं पीक विम्याचे निकष सुद्धा बदलून टाकलेत. म्हणजे कोणता शेतकरी या निकषात बसणार नाही याची पुरेपूर काळजी सरकारनं या नवीन निकषांमध्ये घेतलेली दिसते. आता ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर शेतकऱ्यांबद्दल सरकारला किती आस्था आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. पण ही फक्त शेतकऱ्यांबद्दलची अनास्था नाहीये, तर ती मराठवाड्याला मिळणारी सापत्न वागणूक सुद्धा आहे. मी असं का म्हणतोय, तर ज्यावेळी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात पूर आला होता त्यावेळी ज्यांची दुभती जनावरं मेली होती त्यांना प्रत्येक जनावराच्या मागं 80,000 रुपये मिळाले होते. एवढंच नाही तर ज्यांच्या घराची पडझड झाली होती त्यांना 50,000 रुपये मिळाले होते आणि ज्यांच्या घरातलं सांसारिक साहित्य वाहून गेलं होतं त्यांना 5,000 रुपये मिळाले होते. पण त्याच निकषानुसार मराठवाड्याला मदत केली जात नाहीये. त्यावेळी सगळे निकष बाजूला ठेवून सरकार शेतकऱ्यांना उभा करण्याचा प्रयत्न करत होतं, तो प्रयत्न मराठवाड्यात होताना दिसत नाहीये.
मला ही गोष्ट बोलायची नव्हती, पण सगळी परिस्थिती बघितल्यानंतर आणि मराठवाड्यासोबत होत असलेला सावत्रपणाचा व्यवहार बघितल्यानंतर मराठवाडा हे महाराष्ट्राचं सावत्र लेकरू आहे असं खेदानं म्हणावं लागणार आहे. आता ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर मराठवाड्याला सावत्रपणाची वागणूक दिली जाते असं तुम्हालाही वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.